जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. तर सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत आणि आपण लॉग इन करतोय. तर मित्रांनो, लवकर लॉग इन करण्याचं कारण आपला वेळ भरून निघावा म्हणून, कारण सात ते साडेनऊ वाजेपर्यंत आपलं काही काम होत नाही मित्रांनो, आपण घरी असतो त्यावेळेस. तर त्याच्यात त्याची भरपाई म्हणून आपण आज लवकर आ-, आलेलो आहे. आजपासून लवकरच येणार आहे. तर आपण एक टार्गेट ठेवलेलं आहे जे सात ऑगस्टपासून सात सप्टेंबरपर्यंत राहील. जास्तीत जास्त अर्निंग करण्याचा आपला प्रयत्न राहील आणि जे टार्गेट ठेवले ते काय सांगणार नाही तुम्हाला मी, आणि पण व्यवस्थित टार्गेट ठेवलेलं आहे ते कंप्लीट झाल्यावर मग आपण त्याच्यावर खास व्हिडिओ बनवू आणि सगळे डिटेल्स शेअर करणार आहे. चला तर मग लॉग इन करूया ना टाइमपास करता आपल्या. तर बोहनी चांगली झालेली आपली आणि लॉग इन केलं आणि तेवढ्यात दोन मिनिटातच आपल्याला एक ट्रिप पडली आकुर्डी चौकाची. आणि आकुर्डी चौकात दिवसा आपल्याला पंचावन्न रुपये भेटतात, पंचावन्न ते साठ खूप झाले. आता आपल्याला ऐंशी रुपये भेटलेले आहेत, कारण पहाटेची वेळ म्हणजे रात्री जो मीटरचा रेट जास्त असतो त्याप्रमाणे दिलेले आहेत, पद भेटतो आपल्याला. तर ठीक आहे, आपण आता आकुर्डी चौकात आहे, ऐंशी रुपये कस्टमरला सोडलेले आहे. आता इथून वाट बघूया थोड्या वेळ, पाच एक मिनटं, पाच दहा मिनटं वाट बघू, नाहीतर मग सरळ आपल्या एरियाकडे निघायचं. तर बरोबर एका तासाने आपली दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे. असं नाही की ट्रिप पडत नव्हत्या, ट्रिप पडत होत्या, पण लॉंग पिकअप होता आणि बरेच आउटसाईड एकदम. एकतर कात्रजची ट्रिप पडली होती, नाशिक फाट्याची उचलायला गेलो ती काय आली नाही आपल्याकडे. तर मग आता ही बऱ्याच वेळाने ट्रिप पडली, सव्वा पाचच्या लोकलला पण ट्रिप आली नाही. तर बऱ्याच वेळाने मग ही ट्रिप कुठली होती, पा आपला प्राधिकरणातून, निगडी प्राधिकरणातून पडली आणि चिंचवडला आतमध्ये एकदम तिकडे ड्रॉप केले कस्टमरला, पंच्याण्णव रुपये झालेले आहेत. तर दोन ट्रिप झालेले आहेत आता आत्तापर्यंत फक्त. तर बघूया ॲटलिस्ट सी एन जीचे पैसे तरी निघाले पाहिजे आपले सात वाजेपर्यंत. तर मी बिजलीनगर पुलावरून येत होतो मित्रांनो, गुरुद्वारा चौकाकडे जात होतो आणि एका लेडीजनी हात केला. मी म्हणलं थांबू का नको, थांबू का नको, थांबलो मी आणि मला म्हणली स्टेशनला सोडा. मी म्हणलं तीस रुपये होतील. मला काय माहिती दहा रुपये घेत नाही तिथं, सहा वाजता सकाळी. आता चालली माझ्यासमोरूनच चालली. अरे म्हणलं धन्य आहे म्हणलं तुम्ही.
चिंचवड स्टेशनला आहोत आपण. गुरुद्वारा चौकातून एक पासष्ट रुपयाची आपण ट्रिप घेऊन आलो होतो. आता इथं लोकल तर आलेली आहे, बघूया ट्रिप पडती का नाही आपल्याला. इथून साईडला थांबू, बाहेर जाऊन आपण आपल्या साईडची समोर. तर असं स्टेशनवर चिंच कुठलंही स्टेशन असू दे, तिथली भाडी उचलत जाऊ नका मित्रांनो. कोणी नसन तर वेगळी गोष्ट आहे, नाहीतर मग रिक्षा असून पण तुम्ही भाडं उचललाय तर सकाळ सकाळ वादवा वादावादी होणार तुमची. सहसा कोण नसल्यावरच उचलायची तिथल्या स्टेशनवरची भाडी, कोण नसल्यावर. पाच ट्रिप मारलेले आहेत आपण आतापर्यंत आणि झालेले आहेत आपले साडेतीनशे रुपयेपर्यंत काम. तर सी एन जीचे पैसे जसे आपल्याला पाहिजे होते तसे काढलेले आहेत आपण. म्हणजे आपले आपण एक टार्गेट ठेवलं होतं सी एन जी पैसे काढायचे ॲटलिस्ट सकाळी. तर अजून साडेसहा वाजलेले आहेत. एक एक सात वाजेपर्यंत तरी होईल ट्रिप, एखादी तरी व्हायला पाहिजे. एखादी ट्रिप झाली तर बरं होईल, कारण सात वाजता आपल्याला जायचं आहे घरी. तर साडेनऊ वाजता लॉग इन केलं होतं आणि आता नऊ चाळीस झालेले आहेत. आता ट्रिप पडलेली मेट्रो स्टेशनला. चला तर मेट्रो स्टेशनला ड्रॉप करू कस्टमरला. तर चांगलं शॉर्ट झालेलं आहे एक. आपण आलो, लॉग इन केलं सा साडेनऊ वाजता आणि डायरेक्ट मेट्रो स्टेशनला शंभर रुपये. आणि तिथं थांबणार, मेट्रो स्टेशनला थांबणार तर तिथं पोलिसाची गाडी होती मित्रांनो. तर त्या पोलिसाची गाडी असते ना, तिथं थांबायचं नाही बिलकुल. तुमचे जरी डॉक्युमेंट क्लिअर असेल, सगळं क्लिअर असेल तरी पण तुम्हाला ते पावती टाकणारच कशी ना कशी, कशी ना कशी, म्हणजे नो पार्किंग ह्याची त्याची काही पण टाकणारच. त्याच्यामुळे तिथं थांबूच नका बिलकुल. आपण निघून आलो, आता आपण पुढं पुढं आलेलो आहे. बघू एम्पायर स्टेट, तिथून सरळ निघू आणि खाली जाऊ चिंचवड स्टेशनकडं. रस्ता लय घाण झालाय बाबा हा, अवघडच. तर मंडळी आपण आता आहोत आले आहोत आपण सी एन जी भरायला. दुर्गानगर पंपावर सी एन जी भरून घेऊया. तर आज आहे ना ट्रिप खूप स्लो आहेत, म्हणजे पडतच नाहीये, काय करायचं. तर नशीब आपण सकाळी साडेचार वाजता आलतो. बघूया आता सी एन जी कितीचा बसतोय, काय होतंय ते बघू.
आपण जस्ट अकरावी ट्रिप कंप्लीट केलेली आहे आपली. जी ट्रिप आपण राजीव कॉलनीतून आणली होती, चिंचवडमध्ये ड्रॉप केलेली आहे. कस्टमरचे त्रेसष्ट रुपये बिलिंग झालं बरं का. आपल्याला त्रेसष्ट भेटले, कस्टमरचं झालंय आउट आउटस्टँडिंग बॅलन्स चौऱ्याऐंशी रुपये. आता हे वीस रुपये जवळजवळ उबेरनी कशाचे कापलेत कस्टमर, तर वीस रुपये जे आहेत ते कस्टमरचे कशाचे कापलेत काय माहीत नाही. चौऱ्याऐंशी रुपये मला म्हणजे वीस रुपये मायनसला टाकले उबेरनी, काय माहीत का पहिल्यासारखं चालू केलं परत. चला जाऊ दे. एकवीस ट्रिप मारले, सॉरी अकरा ट्रिप मारलेले आहेत आपण. आणि आपल्याला अजून किती ट्रिप मारायच्यात? अकरा म्हणजे बावीस ट्रिपाला आज आपल्याला दोनशे नव्वद रुपये इन्सेंटिव्ह आहे. आता चाललोय मी माझ्या मुलींना घ्यायला चाललोय शाळेत आणि घरी सोडतो आणि परत एक येतो, एक तासभर परत काम करायचं. तर मित्रांनो सव्वा चार वाजलेले आहेत आणि आपण आता ऑनलाईन आलेलो आहोत. पहिलं चहा घेणार आहोत, पहिलं चहा घेतल्यावर मग ऑनलाईन येणार आणि बघूया आज राहिलेले ट्रिप होतात का, कारण थोड्या ट्रिप नाही, दहा ट्रिप मारायच्यात आपल्याला. आणि सहसा संध्याकाळी एवढा दहा ट्रिप होतील नाही होतील काय सांगता येत नाही, पण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. चला तर मग. तर इथून एकशे बत्तीस रुपयाची ट्रिप उचललेली आहे आपण. आता कुठं जायचं आहे ते माहीत नाही, कारण तुम्हाला सांगतो इथं ड्रॉप लोकेशनमध्ये फक्त पुणे आणि पिनकोड आला होता आणि काय आता ते पिनकोड पण लक्षात नाही आहे. एकशे बत्तीस म्हणजे बघूया कुठले असेल. तर डी वाय पाटीलवरून आपण वाकडला एक ट्रिप सोडली आता जस्ट पलाश सोसायटी आहे इथं वाकड. तर मित्रांनो टू व्हीलरवाले, कारवाले असू दे, मोठ्या गाडीवाले असू दे, बिलकुल गाड्या व्यवस्थित चालवत नाहीत. टू व्हीलरवाले तर अक्षरशः वैताग आणलेला आहे. टू व्हीलर आपण सरळ चाललोय, टू व्हीलरवाले काय करतात, असं येऊन आपल्या गाडीसमोर हळू गाडी घेतात. आणि कारवाल्यांचं कसं आहे की त्यांच्या असं वाटतं त्यांच्या घरचाच रस्ता आहे सगळा, असं दाबणार कुठं, टर्न मारताना दाबणार. अरे काय म्हणलं, जे इमानदारीत चालतं ना रोडवर त्यालाच जास्त त्रास होतो. आणि जाऊ द्या वाकडची. आता इथून काय करतो, इथून गोटू टाकतो आपल्या भक्तिशक्तीचं, ट्रिप पडली तर बरं होईल. आणि आज काय होतंय की सगळं वन साईड ट्रिप लागतात, एम टी जावं लागतंय. टाइम देऊन पण व्यवस्थित बिझनेस झाला नाहीये. कारण सांगतो तुम्हाला, वन टाइम आपलं वन असं जायचंच फक्त, रिटर्न ट्रिपच भेटत नाहीये, असं होतंय. तर होतं कधी कधी.
एक ट्रिप कंप्लीट केली आपण, किवळ्यामध्ये सोडलेलं आहे, गोटूला पडली होती चिंचवड गावातून. आणि आता एक मुलगी होती, म्हणजे जिला सोडलं ना आपण, कितने हो गए भैया म्हणले. मॅडम म्हणलं मी मराठी हो. ते मला म्हणते मी पण मराठीच आहे हो. मला वाटलं तुम्हाला समजत नसेल. मला म्हणते बरं का, तुम्हाला मराठी समजत नसेल असं वाटलं. मी त्यांना म्हणलं महाराजांची मूर्ती दाखवली बघा. म्हणलं अरे म्हणले. तर आजकाल असं सांगावं लागतंय की बाबा आपण मराठी आहे तर मला मराठीच बोला, ड्रायव्हरला मराठीतच बोला, असं वाट सांगावं लागतंय आपल्याला. आता एक आपण जस्ट ट्रिप कॅन्सल केली. आता तुम्ही म्हणाल का बाबा, तर सांगतो तुम्हाला मी. मी आलो पाचशे मीटर लांबून आणि कस्टमरच्या लोकेशनवर गेलो. कस्टमर होतं ठीक आहे, मला काय माहिती मॅडम कुत्रं घेऊन येतील, मोठं काळं कुत्रं घेऊन आले. म्हणलं मॅडम धन्यवाद, तुम्ही नका कॅन्सल करू, मीच कॅन्सल करतो, पण कुत्रं आपल्या गाडीत बसणार नाही अजिबात. साडेनऊ वाजणार आहेत आता आणि आपण आता पूर्णानगरमध्ये. तर एकवीस ट्रिप झाल्या होत्या आणि भरपूर वेळ झाला की बाबा ट्रिपच पडत नाही, बावीसावी ट्रिपच पडत नव्हती आपल्याला. मग अक्षरशः वैतागलो, एवढा एमटी फिरलो आणि फिरत फिरत आपण गेलो होतो गीता पावभाजीच्या इथं निगडीत. तर तर गीता पावभाजीच्या इथून आपल्याला ही ट्रिप पडली पूर्णानगरची. तर ही आउटसाईडची ट्रिप असल्या कारणानं उचलली मी खरी, पण असं वाटत होतं कॅन्सल करू. मी म्हणलं अरे परत जर कॅन्सल केली आणि ट्रिप जर पडली नाही तर अवघड होईल आपलं. तर असो ही ट्रिप आपण ड्रॉप केलेली आहे. ब्याऐंशी रुपये आपण कस्टमरकडून पेमेंट घेतलेलं आहे. तर आता इथून एम टी तर एम टी आणि गोटू टाकलेलं आहे बावी, आपलं लास्टचं गोटू आहे, दुसरं गोटू ते टाकलेलं आहे आपण. तर आज भरपूर मेहनत घेतलेली आहे आपण, जवळजवळ साडे दहा तास आपण रिक्षा चालवलेली आहे मित्रांनो. धंदा तसा चांगला झालेला आहे, पण काय म्हणजे एवढी मेहनत घेतली ना मला तो मी एवढी मेहनत घेतली तर मला या धंद्याचं काहीच वाटत नाही, म्हणजे मला काहीच अप्रूप अप्रूप वाटत नाहीये, कारण मी खूप मेंटली आणि असं ह्याच्याने थकलेलो आहे. कारण तुम्हाला सांगतो, मी जिकडे जाईल तिकडून एम टी आलेलो आहे आज. आणि कस्ट आपल्या रोडवर लोक पण अशी भेटली, अजून एका कस्टमर सोबत तू तू मैं झाली होती आपली.
असं बरेच चांगले अनुभव नाही आले आज मला. माझा गुडघा तर अक्षरशः वैतागला दुखतोय, ब्रेक दाबून दाबून खांदे पण दुखतात ते. तर जाऊ द्या, कामाचा भाग आहे आपला तो. आपण गोटू टाकले. वाटेत जर एखादी ट्रिप जर भेटली आपण कंप्लीट करणार आहे. तर आपण सतराशे कितीतरी ॲपमध्ये केलेले आहेत, विथ इन्सेंटिव्ह सतराशे रुपये झालेले आहेत, साडेसतराशे काहीतरी. आणि शंभर रुपये प पकडा ना तुम्ही आपले ऑफलाईन बुकिंगचे, एकशे वीस झालेले आहेत पण शंभर पकडा, तर अठराशे साडे अठराशे रुपयाचं काम आपलं आजचं झालेलं आहे. तीनशेचा सी एन जी गेलेला आहे आणि वरचा खर्च पकडा पन्नास साठ रुपये, तर बऱ्यापैकी आपल्याला आजचा पैसे राहतात ते. आणि दिवसाची आपल्या आपल्या जो चॅलेंज घेतलेलं आहे त्याची सुरुवात तर चांगली झालेली आहे, पण असंच तीस दिवस, आता एकोणतीस दिवस अजून असं झालं तर मजा आहे कामाची, त्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागणार आहे. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच आहे. वाटेत जर एखादी ट्रिप पडली तर आपण कंप्लीट करूया, नाहीतर मग एम टी तर एम टी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.